नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar. आज आपण आलेलो आहोत ठाण्यातील येऊर या ठिकाणी. येऊरमधील गोल्डन सॉन हे जे कंट्री क्लब आहे तिथे ठाणे महानगरपालिकेच्या वतीने दोन ठिकाणी ही जी तोडक कारवाई झालेली आहे. एक आपण ह्याच्या आधी जो बातम्या ह्याच्या आधीचं आपण जे कव्हरेज केलं ती त्या ठिकाणचं होतं आणि त्याच्यानंतर इथे जे टेनिस कोर्ट आहे त्या टेनिस टेनिस कोर्टची तोडक कारवाई महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलेली आहे. आधी जेव्हा तोडक कारवाई सुरू होती त्यावेळेला जेव्हा आपण कव्हरेजसाठी आलो होतो तेव्हा आपल्याला महानगरपालिकेच्या वतीने चित्रीकरण करू नका असं सांगितलं गेलं. त्याच्यासाठी आपल्यावर दबाव आणला गेला की चित्रीकरण करू नका. त्याच्यासाठी जे जे जवान असतात त्यांना आम्हाला रोखण्यास सांगितलं की चित्रीकरण करू नका म्हणून. आणि त्याच्यानंतर संपूर्ण तोडक कारवाई झाल्यानंतर महानगरपालिकेच्या आयुक्तांचा फोन येतो आणि असे म्हणतात की मॅडम आता संपूर्ण कारवाई झालेली आहे, आता जाऊन तुम्ही कव्हरेज करू शकता. पण जेव्हा सुरुवातीला कव्हरेज करा करत होतो त्यावेळेला महानगरपालिकेचेच कर्मचारी अडवणूक करत होते, थांबवत होते. त्याचं कारण काय आहे? महानगरपालिका ही जी पा कारवाई आहे, तोडक कारवाई जर बिनधास्तपणे करत आहे तर मग जेव्हा तोडक कारवाई सुरू होती त्या कारवाई दरम्यान कव्हरेजपासनं का अडवत होती? आणि जेव्हा संपूर्ण कारवाई झाली त्याच्यानंतर महानगरपालिकेचे कर्मचारी म्हणतात की कारवाई झाल्यानंतर मॅडम तुम्ही कव्हरेज करू शकता. ह्याच्या आधी ते कव्हरेज जेव्हा कारवाई सुरू होती तेव्हा कव्हरेज करायला त्यांची मनाई होती. तर कुठेतरी जे आहे ते पाणी मुरत आहेत, त्याचा अजून शोध झा लागलेला नाही आहे. त्यामुळे अशाच अपडेटसाठी आपल्यासोबत जुडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, Thane.